सटाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या एम एम स्वीट व अंबिका स्वीट या दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून दुकानातील रोख रक्कमवर डल्ला मारलाय. एम एम स्वीट या दुकानातून तब्बल पाच लाख रुपये लंपास केले असून त्याच्या शेजारी असलेले अंबिका स्वीट या दुकानातून पंचेचाळीस हजार रुपये चोरून नेले. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करत श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ यांना पाचारण केले आहे. सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील रहदारीच्या ठिकाणी असलेले एम एम स्वीट या दुकानात अज्ञात चोरट्यांनी बनावट चावीचे दुकानाचे कुलूप उघडून दुकानात प्रवेश करून तिथे असलेले सुमारे पाच लाख रुपये लंपास केले. तर त्याच दुकानाशेजारील अंबिका स्वीट या दुकानाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करीत पंचेचाळीस हजार रुपये लंपास केले. ही गोष्ट सकाळी दोन्ही दुकान मालकांच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेचा खबर सटाणा पोलीस स्टेशनला दिली असता पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत हे आपले सहकारी भूषण सूर्यवंशी, सिकंदर कोळी, ठोकेदादा यांच्या समवेत घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या घटनेनंतर सटाणा पोलिसांनी श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांना पाचारण केले. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून त्यानंतरच आरोपी जेरबंद होतील असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान या अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सटाणा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.